मानेगाव फाटा ते मानेगाव रस्त्याची दुर्दशा. मानेगाव ग्रामस्थांनी केले जलसमाधी आंदोलन. पूर्णा नदीच्या पात्रात उतरून जीव देण्याइतपत या रस्त्याची दुरावस्था झालेली आहे, अशी प्रतिक्रिया शेतकरी देत आहेत. मानेगाव रस्ता हा पूर्णपणे खराब झालेला असून हा रस्ता शेती व बाहेरगावी जाण्यासाठी महत्त्वपूर्ण असल्याने या रस्त्याचे काम तत्काळ करण्यात यावे, यासाठी मानेगावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ व सदस्य यांनी आंदोलन केले होते. बघा ह्या रस्त्याची झालेली दुर्दशा. या रस्त्यावरून वाहन चालवणे म्हणजे अक्षरशः जिकरीचे झालेले होते. प्रवाशांनी चालावे कसे, अक्षरशः पायीसुद्धा चालावे कसे, अशी परिस्थिती झाल्यामुळे नागरिक शेवटी संतप्त झाले व त्यांनी जलसमाधी आंदोलनाचा निर्णय घेतला. त्यानंतर मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाला जाग येऊन त्यांनी या रस्त्याची डागडुजी करण्यासंदर्भात. बघा हा पूर्ण व्हिडिओ, ज्यामध्ये ग्रामस्थ पूर्णा नदीच्या जलाशयात उतरलेले असून रस्ता न झाल्यास तत्काळ आम्ही या ठिकाणी जलसमाधी घेणार असे आंदोलन व भूमिका त्यांनी घेतली. या प्रसंगी सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता PR Bendkude यांनी भेट देऊन हा रस्ता लवकरात लवकर करण्यात येईल असे आश्वासन शेतकऱ्यांना व ग्रामस्थांना दिल्यानंतर हे आंदोलन सोडवण्यात आले. 11 ऑगस्ट रोजी आंदोलन झाल्यानंतर लगेच दुसऱ्याच दिवशी म्हणजेच की 12 ऑगस्टला सार्वजनिक बांधकाम विभागाने पुन्हा एकदा या रस्त्याच्या कामाला सुरुवात केलेली आहे. आपण या ठिकाणी बघू शकतो, ग्रामस्थ आंदोलन करत आहेत. पोलीस यंत्रणा देखील तेवढीच सक्षमरित्या त्या ठिकाणी उपस्थित ठेवण्यात आलेली आहे, जेणेकरून कोणताही अनुचित प्रकार होणार नाही. ग्रामस्थांच्या आंदोलनाच्या दुसऱ्याच दिवशी सार्वजनिक बांधकाम विभागाने रस्त्याच्या कामाला सुरुवात केलेली आहे. आपण बघू शकतो, या ठिकाणी साईड पट्ट्यांचे काम सुरू केलेले आहे व येत्या 2-4 दिवसामध्ये या रस्त्याची डागडुजी पूर्ण करण्यात येईल आणि पावसाळ्यानंतर मात्र हा संपूर्ण रस्ता अतिशय चांगल्या सुस्थितीत बनवण्यात येईल, असे उपविभागीय अभियंता PR Bendkude यांनी वाडेकर इन्फो न्यूजला सांगितले. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला? लाईक, कॉमेंट, शेअर करायला विसरू नका आणि या व्हिडिओखाली आपलं मत प्रदर्शित करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. Wadekar info news.